Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left.
तर या वेळेत मॉर्निंगचे सात वाजलेले आहेत. मी रोजच्या वेळेत उठलेले आहे म्हणजे पाच वाजता आणि सगळी कामं माझी आवरलेली आहेत वेळेत. आणि आता मी इकडं चिवडा करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणलेलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये आठ नऊ दिवसाचा आमचा टूर आहे. कुंभमेळ्याला अगोदर जाणार, त्यानंतर मग आता कुठं कुठं देवस्थानी नेतात मलाही तितकं काही माहिती नाही आहे. एक दोन नावं सांगितले, आता त्यापुढची <laughs> बघूया कुठं कुठं नेतात. पण म्हणत आहेत की आठ नऊ दिवसाचा टूर आहे, तर त्या हिशोबाने मी इकडे थोडंफार रेसिपी बनवून घेत आहे. म्हणजे जी राहतात अशाच रेसिपी बनवत आहे. तर चिवडा बनवायचा आहे, एक ते दीड किलो मुरमुऱ्याचा चिवडा बनवणार आहे. त्या हिशोबानं मी पुदिना आणलेला आहे, कढीपत्ता आणलेला आहे, परत कोथिंबीर आहे. म्हणजे मी सकाळी फुलं आणायला गेलेली होते तेव्हाच फुलंही आणलं, पुदिना मागेही आहे खूप सारा, पुदिना पण घेऊन आला. म्हणजे पुदिना टाकून चिवडा बनवला, खूप छान टेस्ट येतो चिवड्याला. आणि इकडं दूध पण मी गरम करायला ठेवलेलं आहे. किचन काउंट पुसून घेतलं, म्हणजे अधूनमधून आपली हे किचन काउंटची कामं चालूच असतात. तर किचनवरती थोडासा पसारा झाला तरी पण बघा मूड राहत नाही काम करण्याचं, त्यामुळे जितकी स्वच्छता आहे तितकं व्यवस्थित वाटतं आपल्याला काम करायला, छान वाटतं किचनमध्ये. तर किचनचं थोडंफार आवरलं आणि अगोदर मी देवपूजा करून घेतली. म्हणजे देवपूजा वगैरे झाली लवकर की या सगळ्या कामापासून फ्री झाले की मग निवांत रेसिपी बनवायला, कारण आज दिवसभर थोडासाही रेस्ट नाही काय नाही, कारण आज दिवसभरात मी खूप सारे रेसिपी बनवणार आहे. काय पाय काय काय बनवेन पूर्णपणे व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. म्हणजे आठ नऊ दिवसाचा टूर असला तर कशा पद्धतीने आपल्याला काय काय बनवून घ्यायचं आहे, म्हणजे म्हणजे कशा रेसिपी जास्त दिवस टिकतील त्याच मी बनवणार आहे. तर आज मी चिवडा, रवा लाडू आणि थोड्याफार भाकरी बनवून घेणार आहे. म्हणून या सगळ्या कामापासून मी खूप लवकर फ्री झालेले आहे. म्हणजे रोजचा स्वयंपाक आणि देवपूजा झालेली आहे. म्हणजे रोजची देवपूजा झाली, देवदर्शन करून घेतलं, तुळशीपूजन, उमरापूजन झालेलं आहे. तर देवपूजेचं काम झालेलं आहे. बघू शकता बाहेरचं वातावरण आज खूप छान झालेलं आहे. म्हणजे काल म्हणजे तीन चार दिवस झालं वातावरण छान आहे, छान असं ऊन आहे. म्हणजे आता गरमी पण चालू झालेली आहे. इतकी दिवस अशी थंडी वाजायची ना, पण आता या वेळेमध्ये थोडंसं वातावरण ठीक असतं. दुपारच्या वेळी परत गरमी वगैरे होत आहे, म्हणजे एकदम असं कडक ऊन आता येत आहे. तर रोजची देवपूजा झाली आणि ही थोडासा ओवा मी धुवून ठेवलेला होता. दोन दिवस उन्हाला मी टाकलेलं होतं आणि काल मी दिवस मावळूनच खाली आणलेलं होतं. मग त्यावेळेमध्ये स्वयंपाक वगैरे करायचं होतं, त्यामुळे फटकणं मला झालेलं नाही ना, डब्यात भरणं झालेलं आहे. दोन्ही ताटल्या मी तशाच ठेवलेल्या होत्या. तर आता अगोदर हे ओवा मी फटकून घेते आणि डब्यात भरून ठेवते. म्हणजे हे भांडे पण आपल्याला म्हणजे हे जे आपण टाकून ठेवतो ना ते भांडे पण गुंततात त्यामध्ये आणि पसारा खूप वाटतो घरामध्ये. त्यामुळे ओवा मी अगोदर फटकून घेते. एक दोन काड्या आहे त्यामध्ये, खडाखुडा नाही आहे कारण मी धुलेले स्वच्छ, एकही खडा माती काहीच नाही आहे यामध्ये. फक्त एक दोन काड्या आहे जे ओव्याबरोबर वरती आलेल्या होत्या ते मी फटकून काढलेल्या आहे. आणि हा ओवा डब्यात भरलेला आहे आणि आता दुसऱ्या ताटलीत पण ओवाच आहे. म्हणजे ओवा मी जेव्हा धुवत होते ना, जे चांगला ओवा होता जाड, ते ओवा ना म्हणजे जड ओवा होता, ते खाली बसलेला होता, ते मी वेगळ्या ताटलीत ठेवला आणि जे वरच्या साईडला पवून आलेला होता म्हणजे त्यामध्ये खूप सारी काळी कोडी होती म्हणून ते वरच्या साईडला ठेवलं होतं. पण उन्हाला टाकल्यानंतर सगळं एकसारखंच दिसत होतं. तर नीटनेटकं केलं आणि सगळं मी एकत्रच ठेवलेलं आहे. बघू शकता एकदम छोटी छोटी कामं आहेत पण करणं खूप खूप गरजेचं आहे, कारण यामध्ये एकही खडा राहिला ना, आपण तसं स्वयंपाकात घेतलं ते तर खडे खूप येतात आणि सगळं जेवणाचं जे आहे ना मजाच निघून जातो. त्यामुळे डाळी असो, ओवा असो, जिरा असो, तीळ असो, काहीही असो नीटनेटकं करून डब्यात मी भरून ठेवते. तर हे ओव्याचं काम झालेलं आहे. तर इथं थोडाफार पसारा झालेला ते पण मी आवरत आहे. काल दिनेशने किराणा आणलेला होता, तसंच उचलून मी क्रि तिकडच्या रूममध्ये ठेवलेला आहे, म्हणजे तिकडच्या किचनमध्ये ठेवलेला आहे. ते पण घेऊन येते आणि अगोदर मी चिवडा बनवणार आहे. म्हणजे आज मॉर्निंगलाच मी चिवडा बनवायला सुरुवात केली. दुसरी कुठली कामं मी काढलेली नाहीत, फक्त ओवा वगैरे मी भरून ठेवला आणि चिवडा बनवायला सुरुवात केली. आता टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे साडेआठ पावणे नऊ वाजलेले आहेत. म्हणजे नंतर ना खूप लेट होतो आणि चिवडा बनवायचं म्हणजे थोडंसं तामझाम आहे, म्हणजे सगळी तयारी करणं, मसाला वगैरे सगळं काढणं यामध्ये थोडासा लेट होतो. एक वेळा मसाला तयार झाला की मग चिवडा बनवून तयारच आहे असं समजायचं. तर लसूण मी अगोदर सोलून ठेवलेला आहे खूप सारा, कारण आता काही रेसिपी बनत आहेत त्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचं आहे आणि लसूण सोलायला थोडासा वेळ मला जास्त लागतो, म्हणून मी अगोदरच लसूण सोलून ठेवले खूप सारा. म्हणजे काही रेसिपी बनवा, पटकन लसूण घ्यायचं आणि बनवायचं. तर इकडे मी खूप सारं लसूण घेतलेलं आहे चिवड्यासाठी, म्हणजे कांदा वगैरे हे ते मी काहीच टाकणार नाही. कांदा आपण वाळवून ठेवलेला असला म्हणजे सुकलेला कांदा असला तर टाकू शकता, पण ते नाही आहे माझ्याकडे, संपलेला आहे, म्हणून मी फक्त लसूण टाकूनच इकडे मी चिवडा बनवणार आहे. खूप छान टेस्टी बनतो हा चिवडा अशा पद्धतीनं. म्हणजे जीही प्रोसेसिंग आहे ते मसाल्यामध्ये आहे. मसाला आपला छान टेस्टी झाला की चिवडा पण टेस्टीच होतो. तर सुहाना मसाला पण संपलेला होता, तर काल मी आणायला लावलेले दिनेशला आणि अगोदर डब्यात काढून घेतला, कारण आता चिवड्यासाठी मला मसाला लागणारच होता. तर इथे एक ते दीड चमचा मसाला मी एका ताटात काढून घेतलेला आहे. म्हणजे चिवड्यासाठी जेही मसाले वगैरे आहेत ते अगोदरच मी काढून घेत आहे. आणि इथं जेही पालेभाज्या आहेत म्हणजे काय काय आहे, पुदिना आहे, कढीपत्ता आहे आणि कोथिंबीर आहे. ह्या सगळ्या भाज्या अशाच तळल्या तर थोडासा वेळ जास्त लागतो, म्हणून एकदम बारीक बारीक मी चिरून घेत आहे, मगच तळायला ठेवणार आहे. म्हणजे व्यवस्थित कडक होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. म्हणजे चिवड्याचा मसाला जेव्हा आपण बनवतो ना, कमी गॅसवरती निवांत निवांत करायचा आहे, तेव्हा चिवड्याला टेस्ट छान येतो. इथं अजिबात घाईगडबड करायची नाही आहे. तर इथं कोथिंबीर मी चिरून घेतलेली आहे, म्हणजे एकदम अशी बारीकही चिरलेली नाही, थोडीफार मोठी मोठी चिरलेली आहे, कारण आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. आणि यामध्ये जे क काय कोथिंबीरचे जे दांडे असतात ना ते पण मी यामध्ये ॲड केले, म्हणजे त्याचा टेस्ट छान येतो. तर ह्या भाज्या मी चिरून घेतल्या आणि पुदिना पण मी थोडासा चिरूनच घेणार आहे, म्हणजे तळायला जास्त वेळ लागणार नाही. तर हे सगळं मी चिरून घेतलेलं आहे. कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तेल घेतलेले दोन चमचे, म्हणजे जास्त घ्यायचं नाही, अगोदर फक्त दोन चमचे, कारण आपल्याला फक्त हे पाले जे आहेत ना ती तळून घ्यायचे आहेत, म्हणजे जे पालेभाज्या आहेत. तिकडे मी अगोदर पुदिना टाकलेला आहे, नंतर कोथिंबीर टाकलेली आहे खूप सारी आणि कढीपत्ता पण संग संग टाकायचा. पण कढीपत्ता असा आहे ना म्हणजे तितका व्यवस्थित नव्हता आणि तसं तर त्या झाडाचं एक फा फाटा कुणीतरी तोडलेलं होतं, तसंच फाटा मी घेऊन आले, त्याचा कढीपत्ता पूर्ण काढून घेतलेला आहे, जी चांगली पानं होती. पण त्या कढीपत्त्यावरती काहीतरी पडलेलं आहे, म्हणजे पानं व्यवस्थित नाही आहेत, तरी पण मग आता बिना कढीपत्त्याचा चिवडा तितका टेस्टी होणार नाही.
म्हणून मी घेऊन आले थोडीफार. आणि इकडं मूठभरच कढीपत्ता मी टाकला आणि पालेभाज्यांना एक सलग परतत आपल्याला तळून घ्यायचं आहे कमी गॅसवरती. कुठेही घाई गडबड करायची नाही आहे. चिवडा बनवतो वेळेस एकदम निवांत निवांत आपल्याला कमी गॅसवरती हे मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर इकडे बघू शकता दहा ते पंधरा मिनिटामध्ये सगळ्या पालेभाज्या छान तळून तयार आहेत. म्हणजे जसं आपण त्याला हातानं थोडंसं चुरलं तर चुरा झाला पाहिजे, अशा पद्धतीने छान कडक तळून घ्यायचा आहे. आणि कुठेही गॅस आपल्याला फुल करायचा नाही आहे. कमी गॅसवरती दहा ते पंधरा मिनिटामध्ये सगळी पालेभाज्या तळून तयार झालेल्या आहेत. तर एका ताटात काढून घेते, कढई रिकामी करून घेते आणि याच कढईमध्ये शेंगदाणे आणि डाळ अगोदर तळून घ्यायचा आहे. म्हणजे चिवडा बनवतो वेळेस आपण काय करतो ना, फोडणीमध्ये सगळे एकत्र टाकतो आणि त्यामध्ये एक वस्तू तळतात एक तळत नाही, ते व्यवस्थित होत नाही आणि जे सुके मसाले असतात ते खूप लवकर जळायला लागतात. तर अशी घाई गडबड आपल्याला चिवडा बनवतो वेळेस कधीच करायची नाही आहे. तर इकडं शेंगदाणे मी घेतलेले आहेत, डाळवं पण घेतलेलं आहे आणि इकडं तेल घेत आहे त्याच कढईमध्ये आणखीन दोन चमचे, म्हणजे जास्त तेल घ्यायचं नाही, फक्त दोन दोन चमचे मी घेत आहे. आणि शेंगदाणे मी अगोदर निवडून घेतले, कारण शेंगदाण्यामध्ये शेंगदाण्या त्याच्या कलरचाच खडा असतो, त्यामुळे अगोदर मी ते नीटनेटकं करून घेतलेलं आहे. डाळवं घेतलेलं आहे, पण डाळवं अगोदर तेलामध्ये टाकायचं नाही आपल्याला. शेंगदाणे तळायला थोडासा वेळ जास्त लागतो आणि शेंगदाणे छान कडक होईपर्यंत तळायचं आहे कमी गॅसवरती. तर इकडं दोन ते तीन मोठे मी शेंगदाणे टाकलेले आहेत, म्हणजे दीड किलो मुरमुरेचा चिवडा बनवायचा आहे मला, त्या हिशोबाने मी शेंगदाणे घेतलेले आहेत. डाळवं नंतर टाकणार आहे, निवांत निवांत ते शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि हे जे पालेभाजी आहेत ते पण छान असे कडक होईपर्यंत तळून मी ताटलीत काढून ठेवलेलं आहे. आणि जे राहिलेली शेंगदाणे ते पण मी संगसंग डब्यात भरून ठेवत आहे. म्हणजे पसारा खूप होतो ना, त्या त्यामुळे मी संगसंग हे कामं आवरत जाते. म्हणजे जेव्हाच्या तेव्हा आपण डब्यात भरलं, हे ताटल्या सगळ्या रिकाम्या केल्या, रॅकला लावले, तर आपली किचन कितीही छोटी असो अडचण वाटणार नाही किंवा पसारा वाटणार नाही, कारण जेव्हाच्या तेव्हा आपण ही कामं आवरत राहायची. तर इकडच्या रूममध्येच मी सगळा किराणा आणून ठेवलेला होता. तर अगोदर मी मुरमुऱ्याचे पॉकेट घेतलेलं आहे आणि एक मोठं टोपलं घेतलेलं आहे. यामध्येच मी हा मसाला मिक्स करणार आहे, कारण आपल्याला चिवडा बनवतो ना थोडंसं मोठं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्येच मुरमुरे काढायचे आहेत, कारण छोटं घेतलं तर व्यवस्थित मसाला मिक्स होत नाही. तर इकडं तीन पॉकेट घेतलेलं आहे, म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणलेलं आहे की दीड किलोचा मुरमुऱ्याचा चिवडा बनवत आहे, तर हे दीड किलो मुरमुरे आहेत, म्हणजे अर्धा अर्धा किलोचे पॉकेट आहे ते.
तर इकडे मुरमुरे मी अगोदर काढून घेत आहे आणि जे पॉकेटमधले मुरमुरे असतात ना यामध्ये काहीच कचरा काडी किंवा काहीच नसतं, त्यामुळे मला नीटनेटकं करायची काही गरज नाही. नाहीतर मुरमुरे आपण असेच आणले ना, खुले मुरमुरे जे म्हणतात, त्यामध्ये थोडंसं काडी साळी वगैरे असतं, म्हणून चाळणी करून घ्या किंवा आपण सुपानं घोळून घेतलं तरी पण चालतं. पण हे पॉकेटमधले मुरमुरे खूप छान असतात चिवड्यासाठी, म्हणजे छान कडकपणा असतो यामध्ये, अजिबात हे मऊ पडत नाहीत, म्हणजे नरम पडत नाहीत किंवा काही कचरा काडी यामध्ये असतं. म्हणून मी सगळेचे मुरमुरे एका ताट मोठ्या टोपल्यात काढून घेतलेले आहेत आणि अर्धं पॉकेट ठेवलेले, कारण यामध्ये बसत नव्हतं. जसं मी मसाला मिक्स करायला घेईन त्यावेळेत मी ते घेणार आहे. तर मुरमुरे काढून घेतले आणि तोपर्यंत इकडे शेंगदाणे पण तळून तयार झालेत, म्हणजे छान असा चटकायचा आवाज येतो त्यावेळेस समजायचं की शेंगदाणे छान तळलेले आहेत. तर इकडे बघू शकता गॅस एकदम कमी केलेला आहे, यामध्ये डाळवं टाकायचं आहे, पण त्या अगोदर मी इकडे काढत आहे मसाले. तर सुहाना मसाला मी एक ते दीड चमचा घेतलेला आहे आणि साखर पण मी एक ते दीड चमचा घेतलेले आहे. आता घेऊया लाल मिरची पावडर. तर इकडं चमच्यानं न घेता मी वाटीनंच घेतलेला आहे, म्हणजे एक वाटी भरून इकडं लाल मिरची पावडर घ्यायचं आहे. म्हणजे जसं चिवडा आपण बनवत आहोत ना, यामध्ये थोडंसं म्हणजे तिखटपणा जास्त असला, म्हणजे जास्त म्हणजे तितकंही जास्त नाही आहे, एकदम बरोबरच होणार आहे आणि तितकी तिखट पण नाही आहे लाल मिरची, फक्त कलर लाल आहे याचा. त्यामुळे ते जे मसाला डब्यामधल्या वाट्या असतात ना, छोट्याच असतात, त्याने एक वाटी भरून मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि एक मोठा चमचा भरून मी हळदी पावडर घेतलेली आहे. म्हणजे यांना टेस्ट पण छान येतो आणि कलर पण छान येतो. तुम्ही म्हणसाल ते हळदीनं टेस्ट कसा येतो, तर हो, जेव्हाही आपण मुरमुऱ्याचा चिवडा बनवतो ना तर थोडीशी हळदी पावडर जास्त घ्यायची, चिवड्याला टेस्ट पण छान येतो आणि कलर पण छान येतो. म्हणजे जसं आपण हॉटेलमध्ये चिवडा खातो ना, त्याला हळदी पावडर जी आहे ना छान तळून टाकलेली असते, खूप छान टेस्ट येतो त्याचा, तसाच बनतो. आपण घरच्या घरी आपण ह्या चिवडा बनवलो ना अशा पद्धतीनं हॉटेलपेक्षाही छान टेस्टी पण तयार होतो. तर इकडे हे शेंगदाणे छान तळलेले आहेत. आता यामध्ये डाळवं टाकायचं आहे आणि इकडे मी मसाले पण काढून घेतलेले आहेत. तर इकडे लाल मिरची पावडर एक वाटी घेतलेली आहे छोट्या वाटीनं, एक मोठा चमचा पूर्ण हळदी पावडर घेतलेले आहे, एक ते दीड चमचा साखर घेतलेले आहे आणि अर्धी वाटी मी धना पावडर घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलं आणि जे गरम मसाला आहे घरी बनलेला ते मी दोन चमचे घेतलेला आहे. म्हणजे घरच्या घरी मी हा बनवलेला आहे, कशा पद्धतीने बनवलं अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. दालचिनी आणि शाही जिरा आणि काय घेतलेलं आहे हां विलायची, हे सगळे तिन्ही आपल्याला सम प्रमाणात घ्यायचं आहे आणि एकदम छान असं बारीक वाटण करून ठेवायचं, म्हणजे पावडर्स बनवायची आहे. खिचडी किंवा आपण चिवडा वगैरे बनवला, कुठल्याही मसाल्याची जर वस्तू आपल्याला बनवायची त्यामध्ये थोडंसं ॲड करायचं, खूप छान टेस्ट येतो. तर हा मसाला मी छोट्या चमच्याने दोन चमचे घेतलेला आहे. तर इकडे शेंगदाणे आणि डाळ छान कडक होईपर्यंत मी तळून घेतलेले आहे. अजिबात कुठलेही मसाले करपू द्यायचे नाहीत, इतकं मात्र आपलं लक्षात ठेवायचं आहे, कारण मसाला करपला की मग चिवडा पूर्ण टेस्टच निघून जातो, म्हणून इथं घाई गडबड करायची नाही. म्हणून मी मॉर्निंगलाच लवकर सुरुवात केलेली आहे, कारण दिवसभरात जी कामं आहे त्यामध्ये भरपूर धावपळ होणार आहे. आणि जसं सगळी कामं झाल्यानंतर इव्हनिंगच्या वेळी चिवडा करायचा विचार, त्यावेळी हे दिवसभर कामं करून करून ना थोडंसं असं वाटतं ना की कुठलंही काम करायचं मूड नाही आहे, मग तशा मूडमध्ये आपण चिवडा करायला घेतला आणि याला भरपूर वेळ लागतो, मग त्यावेळेत हा चिवडा बिघडणार. म्हणून मी आज चिवड्यापासून सुरुवात केलेली आहे. म्हणजे दुसरी कुठलीही रेसिपी आणखीन मी करायला घेतलेली नाही आहे, कारण चिवड्याला थोडासा वेळ जास्त लागतो आणि घाई गडबड केली तर हा बिघडतो म्हणून. आणि कसं आहे, दिवसभर आपण ही कामं करून थकतो, तर इव्हनिंगच्या वेळेमध्ये आपलं मूडच राहत नाही, कारण दिवसभर करून करून थकलेला असतो. मग तशा थकावटमध्ये आपण चिवडा करायला घेतला तर ते व्यवस्थित बनणार नाही आहे, कारण आपलं मनच राहत नाही तिथं. तर इकडे शेंगदाणे आणि डाळवं एका वेगळ्या ताटलीत काढलेलं आहे मी आणि त्याच कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे चार ते पाच चमचे आणि मोहरी टाकली. मोहरी आवडीप्रमाणे टाकू शकता, पण मी टाकलेली आहे. आणि दोन चमचे जिरं टाकलेलं आहे. ते छान तडतडलं की यामध्ये मी खूप सारं लसूण टाकलेलं आहे. म्हणजे एक मुठीभर लसूण मी वाटण करून घेतलेलं होतं, पूर्णपणे टाकलेलं आहे. कांदाही टाकायचा असला तर अगोदरच तळून टाकू शकता, पण मी कांदा टाकलेला, फक्त लसूण टाकलं. लसणाचा कलर हलकासा चेंज होऊ लागला की यामध्ये जेही सुके मसाले आपण काढून ठेवलेले होते ते टाकलेले आहेत. थोडा वेळ परतून घ्यायचा आहे कमी गॅसवरती. नंतर जे आपण इकडं तळून ठेवलेलं होतं डाळवं, शेंगदाणे, कढीपत्ता, पुदिना, कोथिंबीर ते सगळे यामध्ये ॲड केलेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि ज्या मसाल्यामध्ये टाकून आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायचा आहे, कारण कढई जास्त वेळ गरम राहते, ते फोडणी पण जास्त वेळ गरम राहते, तर सगळे मसाले व्यवस्थित तळले जातात. थोडा वेळ मी परतून घेतलेला आहे आणि हा मसाला पूर्णपणे मुरमुऱ्यामध्ये मी ॲड केलेला आहे. आणि अगोदर चमच्यानं मी मिक्स केलं, कारण खूप गरम होतं हे. नंतर मग हातानं आपल्याला छानही मिक्स करायचं आहे, म्हणजे एक एक मुरमुऱ्याला हा मसाला लागला पाहिजे. आणि खरं सांगते, अशा पद्धतीने जर तुम्ही चिवडा बनवला तर असं कोणीच राहणार नाही घरात, ज्याला आवडत नाही ना ते पण खूप आवडीनं हा चिवडा खाईल, इतका छान टेस्ट येतो. आणि बनवण्याची पद्धत पण एकदम सोपी आहे. इतकं मात्र आहे, इतकं लक्ष देण्याची गरज आहे की कमी गॅसवरती आपल्याला हा मसाला बनवून घ्यायचा आहे. एकदम हॉटेलसारखा हा चिवडा बनवून तयार झालेला आहे घरच्या घरी. तर बघू शकता इकडं एक एक मुरमुऱ्याला हा मसाला लागलेला आहे. छान मिक्स केलं आणि हा चिवडा संग संग मी कवरमध्ये भरून ठेवणार आहे, कारण आपण असंच ठेवलं ना तर हवा लागून हे मुरमुरे नम पडतात आणि तितका टेस्ट येणार नाही. हे छान कुरकुरीत राहावं म्हणून मी एका कवरमध्ये भरणार आहे. तर इकडे मोठं कवर घेतलेलं आहे आणि एका छोट्या कवरमध्ये पण मी काढत आहे, कारण हा चिवडा घरी राहणार आहे दिनेशसाठी, कारण दिनेश आमच्यासोबत येत नाही. तुम्ही विचारत होता की ते गायत्री येत नाही आहे का, तर गायत्रीचं पण कॉलेज आहे, दिनेशचं पण कॉलेज आहे, कुणालाही सुट्टी नाही आहे, त्यामुळे आम्ही जात आहोत, मुलं कोणीच येत नाही आहेत. तर इकडं एका छोट्या कवरमध्ये मी पॅक करून ठेवलेला आहे, म्हणजे दिनेशसाठी आहे. म्हणजे जीही रेसिपी बनत आहे थोडेफार मी घरी ठेवत आहे, म्हणजे सोनल पण इकडंच राहणार आहे, तर त्या हिशोबाने मी ठेवत आहे. आणि इकडं मी तिकडं नेण्यासाठी जे आहे ना मोठं कवर घेतलं आणि त्या कवरमध्येच हा चिवडा मी इकडं सगळा घेतलेला आहे आणि कवर हे पॅक करून ठेवणार आहे, म्हणजे हवा लागणार नाही आणि याचं जे कुरकुरीतपणा आहे ना तो तसाच बनून राहील, म्हणजे अजिबात हवा लागणार नाही आणि मुरमुरे नम पडणार नाहीत.
तर तिकडच्या रूममध्ये नेऊन ठेवत आहे. आणि इकडं थोडंफार ताटलीत घेतलं मला खाण्यासाठी, म्हणजे मला चिवडा खूप आवडतो. माझा आणि दीपकचा खूप फेवरेट आहे चिवडा. दिनेशला मात्र तितका आवडत नाही, पण हा चिवडा दिनेश पण खूप खूप आवडीनं खाल्लेला होता. तर इकडं आणून ठेवले, बघू शकता इकडं जे जे मी न्यायचं वस्तू आहे सगळं या रूममध्ये आणून ठेवलेलं आहे. कपडे आहेत, शाल आहे, स्वेटर आहे, एक ताटली, तांब्या, वाटी हे पण मी घेतलेलं आहे, कारण आता तिथे गेल्यानंतर लागणारच आहे, म्हणून मी सगळं अगोदरच घेत आहे, कारण जाता वेळेस काही आठवण राहत नाही. तर हे चिवडा वगैरे बनवलं, तिकडं ठेवलं, थोडा पसारा होता ते पण आवरलं आणि संगसंग मी भाजी करून घेतलेली आहे. तर आज मेथीची भाजी बनलेली आहे, मुगाची डाळ टाकून मी मेथीची भाजी बनवली आणि भाकरी पण बनवायची आहेत, पण आणखी नाही, नंतर बनवणार आहे. अगोदर मी बनवते इकडं रवा लाडू, कारण सकाळी एक वेळचं सगळ्यांचं जेवण खाणं झालेलं आहे, त्यामुळे आता भाकरीची तितकी घाई गडबड नाही आहे. फक्त मेथीची भाजी बनवून ठेवलेली आहे आणि भाकरी बनवायला सुरुवात करेन ना तर खरंच आज दुपारची तीन तरी मला वाजणार आहेत, कारण तीस ते पस्तीस भाकरी मला बनवायच्या आहेत. म्हणून म्हटलं त्या अगोदर हे रवा लाडूचं मिश्रण करून ठेवावं, कारण यामध्ये थोडासा वेळ जास्त लागतो, कारण कमी गॅसवरती आपल्याला निवांत निवांत हा लाडूसाठी रवा भाजायचा आहे. म्हणजे म्हणजे मी पाकातले रवा लाडू बनवत आहे. तर इकडे बारीक रवा मी मागवलेला आहे, म्हणजे जी सगळ्यात बारीक रवा येतो ना तसाच रवा घ्यायचा आहे आपल्याला. आणि गूळ पण मी मागवलं, म्हणजे उद्या मी दसम्या बनवणार आहे, त्यासाठी गूळ जे जे मला किराणा लागणार आहे सगळे एकत्रच मी दिनेशला आणायला लावलेलं आहे, कारण गडीगडला जाणार कोण आहे, दिनेशच्या कॉलेज राहतं, यांना गॅरेज राहतं, ते काय गॅरेज सोडून येणार नाहीत आणि दिनेश पण कॉलेजहून येणार नाही लवकर, आणि त्यावेळेत कोण आणून देणार आहे. म्हणून मी एक लिस्टच बनवलेली होती मला काय काय लागणार आहे, आणि कालच दिनेशनं सगळं आणलेलं आहे. तर इकडं अगोदर मी रवा लाडू बनवून घेते. तर इकडे एक मोठी कढई ठेवलेली आहे, एक किलो रवा आहे हा. तर त्या हिशोबाने मी एक मोठी वाटी भरून तूप घेतलेलं आहे, म्हणजे तुम्हाला मेजरमेंट सांगेन तरी पाव किलो तूप आहे हे. तर तूप अगोदर मी घेतलेलं होतं डब्यातलं, ते थोडंसं डार्क जास्त जास्त कडलेलं होतं. मग मी जे काल ताजं तूप बनवलेलं आहे ते तूप घेतलेलं आहे पाव किलो, म्हणजे एक किलो रव्यासाठी पाव किलो तूप घेतलेलं आहे. तर रवा लाडू मी कशा पद्धतीने बनवले, आणखीन मी काय काय रेसिपी बनवली नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.